नमस्कार भावांनो, आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, प्रतीक बागल, विपुल राठोड यांची नवीन विक्रमी खरेदी झालेली आहे. भावांनो, जरी आपण तीन चार दिवसापासून बघत आहोत की वेगाचा शेवट सर्जाची विक्रमी विक्री झाली होती, पण मित्रांनो, आपल्याला दावण रिकामी वाटत ती, पण शेवटी अ, रणजित सरांच्या भावाने आणि वडिलांनी एक खंबीर साथ देऊन एका सर्जाची खरेदी केलेली आहे. तुम्ही या बॅनरमध्ये बघू शकताय, छोटा आदत किंग सर्जा eight five zero zero. जरी सर्जा विकलेला असला तरी मित्रांनो, आदत किंग सर्जा खरेदी केलेला आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, प्रतीक बागल, विपुल राठोड यांची नवीन विक्रमी खरेदी झालेली आहे. कायम आठवणीत स्वर्गीय रणजित निंबाळकर सर. भावांनो, सरांचं नाव चालावं म्हणून प्रतीक बागल, विपुल राठोड यांनी सरांच्या नावाने एक खरेदी केलेली आहे. नाव देखील खूप छान, छोटा आदत किंग सर्जा eight five zero zero. खूप भारी वाटतंय. खंबीर साथमध्ये पण नावं दिसतात. सरांचा भाऊ अभिजित निंबाळकर आणि वडील देखील एकनाथ निंबाळकर. त्यामुळे मित्रांनो, सर्जाचं नाव चालावं म्हणून ही खरेदी केलेली आहे. नाव देखील खूप छान दिलेलं आहे, छोटा आदत किंग सर्जा eight five zero zero. धन्यवाद भावांनो.